आणि सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांच्या अधिकारांचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अधिकारांच्या मुद्द्यांवरून मुख्यमंत्री कार्यालय आग्रही आहे. कॅबिनेट मंत्र्यांनी कुणाला आणि किती अधिकार दिले याची माहिती द्या असं म्हणत मुख्यमंत्री कार्यालयातर्फे राज्यमंत्र्यांकडे विचारणा करण्यात आलेली आहे. पूर्वीच्या सरकारमधील राज्यमंत्र्यांच्या अधिकारांसोबत तुलना होणार आहे. अधिकार प्रदान करण्याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाकडून आदेश जारी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दरम्यान कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांच्या अधिकारांचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अधिकारांच्या मुद्द्यावरून आता मुख्यमंत्री कार्यालय आग्रही आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांच्या अधिकारांचा मुद्दा आता ऐरणीवरती आलेला आहे. अधिकाऱ्यांच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री कार्यालयाकडनं आग्रही आहेत आणि आपण बघितलं कॅबिनेट मंत्र्यांनी कुणाला व किती अधिकार दिले त्याची माहिती देखील मागवलेली आहे आणि मुख्यमंत्री कार्य कार्यालयातर्फे राज्यमंत्र्यांकडून विचारणा देखील याबाबत करण्यात आलेली आहे.
जी
आणि आपण बघितलं पूर्वीच्या सरकारमधील राज्यमंत्र्यांच्या अधिकारांसोबत याची तुलना देखील होणार आहे, कारण की अधिकार प्रदान करण्याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाकडून आदेश जारी होण्याची शक्यता आहे.
जी
त्यामुळे मत आपण बघितलं तर आता कॅबिनेट मंत्र्यांनी कुणाला व किती अधिकार दिले याची माहिती कधीपर्यंत हे मंत्री देतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक ठीक ठीक
आणि याबद्दल आता मुख्यमंत्री कार्यालयाचं काय केलं जातं ते देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच मनोज, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.